माझी ताकद माझी इमानदारी आहे. माझी ताकद माझे लोक आहे. माझी ताकद बेरोजगार मुलांना हातात रोजगार देण्यात आहे. माझी ताकद माझे आदिवासी भाऊ बहीण आहे. माझी ताकद युवक आहे. मी सगळं काही मी मैदानात गेल्या पाच वर्षापासून माझी इमानदारीने या क्षेत्रासाठी झटली, रक्ताचा पाणी केला आणि याच्या पुढे सुद्धा एकही शब्दानी माझे विचारधारावर जर कोण बोलला, अरे धर्म ही मेरा कर्म है और कर्म ही मेरा धर्म है, यही विचारों से ये मैदान में उतरकर मी आपल्या सगळ्यांना विनंती करान, कमल चिन्ह. दादा, खूप मनापासून आपले सगळ्यांचे धन्यवाद आहे की जेव्हापासनं पार्लमेंट सुरू झाली, हा पहिल्यांदा मशीनवर काय येणार आहे? काय येणार आहे?